कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी आणि देशातील प्रमुख औद्योगिक जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्गचा समावेश करण्यासाठी आज सिंधुदुर्ग औद्योगिक महोत्सवातील एम एस एम ई तंत्रज्ञान केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्यात सहभागी झालो, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केले. सिंधुदुर्ग औद्योगिक महोत्सव M S M E T C Sindhudurg भूमिपूजन व प्रधानमंत्री विश्वकर्मा स्वयंरोजगार संमेलन शुभारंभ केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी उभारण्यात आलेल्या स्टॉलवर प्रत्यक्ष पाहणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केली.
माननीय श्री मनीष राणे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा बँकचे
या सिंधुदुर्गमधील तंत्रज्ञान केंद्रासाठी एकशे ब्याऐंशी कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. एम एस एम ई मंत्रालयाच्या वतीने देशभरात वीस तंत्रज्ञान केंद्रे आणि सुमारे शंभर विस्तार केंद्रे स्थापन करत असून या प्रकल्पासाठी एकूण पस्तीसशे कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. प्रत्येक तंत्रज्ञान केंद्रातून दरवर्षी दहा ते पंधरा हजार बेरोजगार तरुण आणि कामगारांना प्रशिक्षण देऊन त्यांना चांगल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. या तंत्रज्ञान केंद्रामुळे राज्यातील दोन लाखांहून अधिक औद्योगिक औद्योगिक घटकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. तसेच आजूबाजूच्या रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना हे वरदान ठरतील. यावेळी माजी खासदार निलेश राणे, आयुक्त doctor Rajnish Kumar, M S M E अतिरिक्त उपायुक्त श्रीमती सुधा केशरी, इरकॉन महाव्यवस्थापक मसूद अहमद, जिल्हा अधिकारी किशोर तावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल, भाजपा जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष श्री मनीष दळवी, माजी आमदार श्री राजन तेली, श्री अजित गोगटे आदी मान्यवर उपस्थित होते.
दूरदूरपर्यंत दिसतात आणि हा आशेचा किरण आहे, तो आपल्याला एक नवी आशा देतो. एका दिव्याने दुसरा दिवा प्रकाशित करताना आपल्यामधील मैत्रीचं नातं हे असंच अखंडित राहावं असा सुमधुर संदेश या ठिकाणी सगळे मान्यवर देत आहेत. या दरम्यान अजितराव गोगटे सर, माजी आमदार स्मिता कोरगावकर, संध्याजी तेरसे, रणजितजी देसाई यांना देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. या दरम्यान दीपप्रज्वलन होत आहे. माननीय माजी खासदार डॉक्टर निलेशजी राणे, मनीषजी दळवी, प्रभाकरजी सावंत या सगळ्याच मान्यवरांच्या उपस्थितीत.
और धन्यवाद करना चाहता हूँ। सर, जब मैं पहली बार सिंधुदुर्ग गया था पिछले साल, तो मुझे लगा था सिंधुदुर्ग जा रहे हैं, महाराष्ट्र का एक प्रांतीय इलाका है, देख के आते हैं किस तरह का होगा।
मुझे उम्मीद नहीं थी कि एक बॉर्डर डिस्ट्रिक्ट जो है वो इतना विकसित हो सकता है. जब मैं पहली बार सिंधुदुर्ग में आया, मैंने देखा यहाँ पर सड़कें अच्छी बनी हैं, यहाँ पर आपका जो है टूरिज्म का इंडस्ट्री बड़ा अच्छा चल रहा है, यहाँ पर आपकी और इंडस्ट्रियल डेवलपमेंट है. इसके अलावा आप सड़क पे निकलते हैं तो आपको दिखाई देता है कि ये एक जीवंत जो है जिला है, हर जगह काम हो रहे हैं, बड़े छोटे हर तरह के काम जो है यहाँ पर चल रहे हैं. हम भारत सरकार, मैं आपको बताना चाहता हूँ कि आज सिंधुदुर्ग में जो हम यहाँ पर कार्यक्रम कर रहे हैं, हमारा प्रौद्योगिकी केंद्र, टेक्नोलॉजी सेंटर हम इसे बोलते हैं, उसका माननीय मंत्री जी के द्वारा यहाँ पर शिलान्यास किया गया. तो आप सभी ने शिलान्यास होते हुए देखा. आप सभी ये जानते हैं कि आपके सिंधुदुर्ग के अंदर एक टेक्नोलॉजी सेंटर बनेगा, पर आप ये नहीं जानते कि माननीय मंत्री जी वो केवल सिंधुदुर्ग के लिए ये टेक्नोलॉजी सेंटर नहीं बना रहे हैं. हमारे यहाँ पर चौदह टेक्नोलॉजी सेंटर का जो बनाने का कार्यवाह, जो प्रणाली है वो ऑलरेडी शुरू हो गई है. कल मंत्रालय की तरफ से पूरे देश भर में चौदह टेक्नोलॉजी सेंटर के ऊपर इसी तरह से आगे काम बढ़ाया जाएगा, उसका नोटिस जो है वो जारी हुआ है और सिंधुदुर्ग उसमें से एक। सिंधुदुर्ग टेक्नोलॉजी सेंटर, इसमें अनुमानित लागत एक सौ बयासी करोड़ का ये टेक्नोलॉजी सेंटर बनेगा. इस टेक्नोलॉजी सेंटर के माध्यम से यहाँ पर जो उद्योग है, उद्योगों को टेक्नोलॉजी, लेटेस्ट टेक्नोलॉजी जो है वो मुहैया कराई जाएगी.
माजी खासदार निलेश राणे यांनी मनोगत व्यक्त केले.
हे फक्त दहावी झाल्यानंतर काय, बारावी झाल्यानंतर काय या मर्यादेत हे सेंटर नसणार आहे. तर अनेक गोष्टींची त्याच्यामध्ये रिसर्च होईल, त्याच्यामध्ये ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला जो सिंधुदुर्ग जिल्ह्याचा किंवा कोकणाचा जो काही विकास करायचा असेल त्याला एक वाट मिळेल, त्याला एक महामार्ग मिळेल. त्या दृष्टिकोनातून आजचं हे भूमिपूजन हे ऐतिहासिक आहे, हे मा-, ही माझी समज आहे. आणि साहेब, आपण हे सगळं करत असताना मी भारतीय जनता पक्षाचा कुडाळ मालवण मतदारसंघाचा विधानसभा प्रमुख आहे. मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण जी जागा निवडली ती माझ्या या कुडाळ मालवण मतदारसंघाच्या क्षेत्रात निवडली, त्याबद्दल मी आपला वेगळा आभार व्यक्त करतो. कारण का ही एकशे पंच्याऐंशी कोटीची जी काही उलाढाल इथे होणार आहे, जे काही इन्व्हेस्टमेंट इथे होणार आहे, ही काय साधी सुधी उलाढाल नाही किंवा इन्व्हेस्टमेंट नाही.
अनेक गोष्टींचा रिसर्च मी सातत्याने जेव्हा लोकसभेमध्ये असायचो मी तेव्हा साहेब भाषण करायचो की आमच्या कोकणामध्ये सगळं काय आहे, देवाने सगळं दिलं, किनारपट्टी दिली, नॅचरल रिसोर्सेस दिले, माइन्स दिले, सगळं काही दिलं, पण आपण कुठले बाय प्रोडक्ट आपण काय अजूनपर्यंत तयार करू शकलो नाही. मासेमारी मोठ्या प्रमाणात आहे, बागायतदारी मोठ्या प्रमाणात आहे, माइन्स आहे, अनेक गोष्टी ह्या मातीमध्ये आपण राहून करू शकतो, पण ते आपल्या मुलांना कळावं, आपल्या मुलांना ते समजावं अशी व्यवस्था कधी उभी राहिली नाही. आणि ती व्यवस्था माझ्या अर्थाने, माझ्या मानण्याने या कोकणामध्ये जर कोण उभं करू शकला असता त्याचं नाव फक्त नारायण राणे साहेबच असू शकतात. कारण त्या कोकणाला जी गरज आहे आणि ती गरज ओळखण्याचं काम इतके वर्षापासून जे कोण करत आहे ते सन्माननीय राणे साहेब तुम्हीच आहात. आणि म्हणून हे तुमच्या हातातूनच घडायचं होतं की आपल्या मातीला जी गरज आहे, आपण सगळ्या गोष्टीचा रिसर्च, आपण सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग देणार आहोत. असा एकही विषय मी आता बागेवर साहेबांना तेच विचारत होतो की साहेब कुठल्या कुठल्या गोष्टीची ट्रेनिंग होणार आहे, तर दहावी बारावी आणि इतर सगळ्या वर्गांसाठी जी ट्रेनिंग आवश्यक आहे, जे रिसर्च आवश्यक आहे ते या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून होणार आहे. पण आपल्याला सगळ्यांना सांगायला मला आवडेल की राजकारण सोडून सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग आणि रिसर्च होणार, राजकारण सोडून. बरोबर ना बागेवर? हो, बरोबर. आणि म्हणून एवढी मोठी ही वास्तू जेव्हा इथे उभी राहील आणि एवढं मोठं काम जेव्हा आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या कोकणासाठी इथे उभं राहील, आम्ही नेहमी सांगतो राणे साहेबांची गरज ही कशासाठी आम्ही कॅबिनेटमध्ये आम्हाला जेव्हा कळलं की राणे साहेबांसारखा माणूस त्या कॅबिनेटमध्ये काय करू शकतो, मी खासदार असताना बघितलेलं आहे, जरी मी त्या कॅबिनेटमध्ये उपस्थित राहू शकलो नाही तरी मी ऐकलेलं आहे की महाराष्ट्रभर जेव्हा कॅबिनेटमध्ये विषय येतात की माझ्या मतदारसंघासाठी हे झालं पाहिजे, माझ्या जिल्ह्यासाठी हे झालं पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रासाठी हे मिळालं पाहिजे, मराठवाड्यासाठी हे मिळालं पाहिजे, तर त्या कॅबिनेटमध्ये एकमेव माणूस असा आहे होते त्या त्यावेळेला जे सांगायचे जर हे सगळं तुम्हाला मिळेल तर ठीक आहे, माझ्या कोकणाला पण अमुक अमुक मिळायला पाहिजे, नंतरच कॅबिनेट पुढे जाईल, सांगणारेच नारायण राणे आहे. आणि म्हणून हे सगळं आपल्या हातातूनच घडायचं होतं. उद्या जेव्हा आपण सांगतो ना, आपण जेव्हा उल्लेख करतो की उद्याचा फुटप्रिंट कोणाचा असेल तर ते सन्माननीय राणे साहेबांचं असेल, की उद्याची पिढी जेव्हा उभी राहील, उद्या हे सर्व चित्र जेव्हा वेगळं असेल आणि आपल्याला दिसेल की इथून मुलं आज जसं साहेबांनी ते डॉक्टर एमबीबीएस तिकडे कॉलेज उभं केलं, आपल्याला आज लक्षात येणार नाही, पण जेव्हा पाच वर्षांनी पहिली बॅच बाहेर येईल
Number one Nirdhar news, ओरोस.
जेव्हा सहा वर्षांनी दुसरी बाईक बाहेर येईल तेव्हा आपल्याला चारी बाजूने जेव्हा आपल्याला डॉक्टर आपले दिसतील आणि ते नेहमी सांगतात की नुसते डॉक्टरच नाही, नुसते क्रिकेटरच नाही, तर I S I P S पण आपल्या ह्या मातीतूनच तयार झाले पाहिजे. त्यांच्या मनामध्ये एवढ्या संकल्पना आहेत, त्यांच्या मनामध्ये एवढ्या संकल्पना आहेत.
त्याचं काय काय म्हणजे बरोबर असं थांबतो. बऱ्याच जणांच्या तिकीटला दुपारच्या दिल्लीकडे जायचं, मला मुंबईला जावं, मुख्यमंत्री भेटून दिल्लीला जायचं आहे, तेव्हा कॅबिनेट आहे, पण परत भेटेल. पण तुम्ही
जो काही लोककल्याण आणि सिंधुदुर्ग विकासाला हातभार लावा, चांगला करा. तुम्ही उद्योजक असाल, उद्योग वाढवा, नको ते उद्योग बंद करा, एवढीच विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यासाठी भारत सरकारचे आधुनिक प्रायोगिक केंद्र सिंधुदुर्ग नगरीत या ठिकाणी साकार होत आहे आणि त्याचे सगळे सगळे साक्षीदार आपण होतो आहोत. आणि या ठिकाणी कोनशिला कार्यक्रम आणि फलकाचं अनावरण, भूमिपूजन कार्यक्रमाचा सोहळा या ठिकाणी होत आहे. आता चांगल्या पद्धतीने गती निर्माण झालेली आहे. या आधुनिक प्रशिक्षण केंद्रात इंडो जर्मन दर्जाचे अद्ययावत प्रशिक्षण केंद्र होणार आहे. दहावी बारावी पासून उच्च शिक्षित उमेदवारांना प्रशिक्षणाचे.